नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
महिलेच्या पोटातून सोळा किलोची गाठ काढली. डॉक्टर जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये झाली शस्त्रक्रिया. परभणी शहरातील उड्डाणपुलाजवळ असलेल्या जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी ऐंशी वर्षाच्या महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया करून सोळा किलोच्या पोटातील गाठ काढण्यात आली. महिलेचा त्रास कमी झाला असला तरी सदरील गाठीचा नमुना कॅन्सरच्या तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. येथील जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अंडाशयाच्या कॅन्सरची अतिशय गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पार पडली. वय वर्षे ऐंशी असलेल्या एका महिलेला गंभीर गेल्या दहा वर्षापासून पोटात त्रास होता. तपासण्या केल्यानंतर असे निदर्शनात आले की पोटात अंडाशयाची गाठ तयार झाली आहे. ती गाठ कॅन्सरची देखील असू शकते. त्यामुळे तात्काळ संस्थित क्रिया करून गाठ काढण्याचा निर्णय संबंधित महिलेच्या कुटुंबाने घेतला. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यामुळे महिलेच्या होणारा प्रचंड त्रास दूर झाला. तर कॅन्सरच्या तपासणीचा रिपोर्ट काय येतो याकडे लक्ष लागले आहे. ही यशस्वी शस्त्रक्रिया जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथील टीम व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मेघा अतुल जाधव यांनी केली. कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राहुल राठोड यांनी सहकार्य केले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.